नाशिक पुणे महामार्गावरील शिंदे येथील टोलनाका हा केंद्रशासित असून ती केवळ 25 किलोमीटर अंतरासाठी बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा तत्वावर असून त्याची मुदत अद्यापपर्यंत का संपली नाही, यातून सिन्नर शहरातील वाहनधारकांना सूट का नाही, अशा प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे यांनी सिन्नर येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता हांडे यांच्या समवेत एक भारतीय नागरिक व देशाने दिलेल्या संविधान अधिकाराचा वापर करत खुलासा केला असता विविध प्रकार समोर आले. सध्या राज्यात टोल प्रकरणी मोठा भ्रष्टाचार उघड होण्याची शक्यता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त करताच विविध टोलनाक्यावर विविध नियम दाखवण्यात येत आहे. शासन नियमानुसार 60 किलोमीटर अंतरामध्ये दुसरा टोल असू नये असा नियम असताना नाशिक ते संगमनेर 60 किलोमीटर अंतरात शिंदे येथे टोलनाक्याची परवानगी मिळाली कशी? त्यातही केवळ 25 किलोमीटर रस्ता हा बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर तयार झाले असेल तर सदरील रस्त्यावर झालेला खर्च, त्यावर संबंधितांचा नफा आदी जोडून ती एकूण रक्कम किती होईल याचा तपशील सादर करणारा फलक शिंदे टोलनाक्यावर लावला गेला नाही. त्यामुळे मुदत संपून देखील या टोलनाक्यावर टोल वसुली सुरूच आहे. सुरुवातीला 25 किलोमीटर अंतरावरील वाहनांना एका बाजूने 15 तर दुसऱ्या बाजूने 10 असे 25 रुपये टोल वसुली होत होती. ती देखील रद्द व्हावी आणि 25 किलोमीटर अंतरावरील वाहनांना सूट द्यावी यासाठी अनेकांनी आंदोलने केली. काही राजकीय पक्षांच्या नेत्यांनी लोकांना दाखवण्यापुरते आंदोलने केली. मात्र हा टोल रद्द करण्याऐवजी टोलधारकांनी तर एका बाजूने टोल 40 रुपये तर दुसऱ्या बाजूने 25 रुपये असे 25 रुपये ऐवजी 65 रुपये टोल वसुली सुरू केली. तरी देखील आंदोलनकर्ते, स्थानिक नेते, आमदार, खासदार यांनी आपल्या तोंडातून भ्र शब्द काढला नाही. याचा अतिरिक्त बोजा सिन्नरकरांवर पडला. बुधवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी या सर्व गोष्टींचा खुलासा करण्यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे यांनी सिन्नर येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता हांडे यांसह इतरही कार्यकर्त्यांसमवेत शिंदे येथील टोलनाक्यावरील कर्मचारी, अधिकारी यांची भेट घेत भारताच्या संविधानाने दिलेल्या हक्काच्या अधीन राहून विविध प्रश्नांचा भडीमार केला. त्यातून टोल वसुली सुरू असताना दोन्ही बाजूच्या रस्त्यांची दुरावस्थाबाबत, येथील स्वच्छतागृह, क्रेन सुविधा, ॲम्ब्युलन्स सुविधा आदींबाबत नाराजी व्यक्त केली. यानंतर येथील वसुलीबाबतचा फलक का नाही असे विचारले असता आम्हाला तसे आदेश केंद्र सरकारकडून आले नसल्याचे उत्तर मिळाले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे वक्तव्य केले तसे GR आम्हाला लागू होत नसल्याचे सांगताच याबाबत अधिक माहिती नाशिक येथील कार्यालयातून घ्यावे असे सांगण्यात आले. यावरून नक्कीच येथील टोलनाक्याबाबत ज्या ज्या नेत्यांनी आंदोलने केली त्या त्या नेत्यांशी संबंधित टोल प्रशासन आर्थिक व्यवहार करून त्यांना शांत करीत असल्याचा संशय निर्भय महाराष्ट्र पार्टी व सोबत केलेल्या भारतीय नागरिक कार्यकर्ते यांनी व्यक्त केला. यावेळी परिसरातील स्थानिक व युवक उपस्थित होते. SN न्यूजसाठी गणेश शिंदे.
आज नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाच्या शिंदे टोल नाक्यावर आम्ही आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत हंडे साहेब, माझ्यासोबत आहेत संदीप सर, माझ्यासोबत आहेत इथले स्थानिक निखिल सातपुते आणि माझा सहकारी प्रसाद घोटेकर. आम्ही सगळे लोक इथे आलो होतो ही मागणी घेऊन की परिसरातल्या 25 किलोमीटरच्या परिघातल्या सर्व वाहनधारकांना हा टोल नाका खरं तर right from the day one फुकट मिळायला पाहिजे होता, फ्री सर्व्हिस मिळायला पाहिजे होती. पण त्या विषयामध्ये बोलायचं असेल तर काठे गल्लीतल्या त्या ऑफिसर्सकडे जावं लागणार आहे. त्या संदर्भातले सगळे GR माझ्याकडे त्यांनी दिलेले आहेत. आमचा दुसरा त्यांच्यावर आरोप होता की हा एक तर टोल नाका बेकायदा आहे, ते एक सांगायला आलो आहे. आता तो कसा कायदेशीर आहे ते सुद्धा मी त्या काठे गल्लीतल्या त्यांच्या ऑफिसमध्ये क्लिअर करून घेईल. तिसरी गोष्ट, हिशोबाचा डिस्प्ले त्यांनी इथे लावणं कंपल्सरी आहे. जर भारतातल्या सगळ्या टोल नाक्यांवर ते कंपल्शन आहे तर ते शिंदे टोल नाक्याला हे कंपल्शन का नाही? तिसरी गोष्ट, आता आम्हाला त्यांची क्रेन इथं सापडलेली नाही. क्रेन इथं त्यांची हेडक्वार्टरला असणं गरजेचं होतं आणि 20 ते 22 किलोमीटरच्याच पट्ट्यामध्ये ती चालवणं कंपल्सरी आहे. आणि त्यांची ओरिजिनल ॲम्ब्युलन्स जी आहे ती गॅरेजला आहे, तिच्या मोबदल्यामध्ये त्यांनी इथे पर्यायी एक ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहे. इथे हायजेनिक टॉयलेटची उपलब्धता असायला हवी, ते हायजिनिटी तिथं मेंटेन केलेली नाही. अतिशय घाणेरड्या पद्धतीचे टॉयलेट्स आम्हाला मिळालेले आहेत. तर या सगळ्या गोष्टींची तक्रार आम्ही त्यांच्याकडे करायला आलेलो होतो. ती तक्रार आम्ही करून त्यांना निवेदन, आता तक्रारी त्याच्यामध्ये ॲड करून निवेदन स्वतंत्रपणे देऊ. ज्या ज्या गोष्टी मागितल्या त्या ताबडतोबीनं त्यांनी आमच्या पुढ्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि त्यांचा जो काही त्या संदर्भातला खुलासा आहे की आमचं कलेक्शन जे आहे ते 25 किलोमीटरशी संबंधित आहे. सिन्नर फाट्यापासून तर कुठपर्यंत आहे ते? हां, गुरेवाडी फाट्यापर्यंतच त्यांचं कलेक्शन आहे. त्यामुळे त्याच्यात जर आम्ही 25 किलोमीटरच्या परिघातल्या लोकांना जर वाहनं फ्री सोडू लागलो तर आमचं उत्पन्नच मारलं जाईल. अर्थात त्याच्याशी आम्ही कोणी सहमत नाही आहोत. तर त्या गोष्टीचाही खुलासा आपण मागवणार आहोत. आणि हे सगळं आमचं निवेदनाचं जे काम आहे, आता पुन्हा एकदा नवीन पुनर्निवेदन आम्ही बनवून आम्ही देऊ. प्रसाद घोटेकर आणि आमचे संदीप भाई दोघं जण मिळून ते ड्राफ्ट करतील आणि ते इथं आणून देतील. आणि या सगळ्या गोष्टींचा खुलासा आणि जनता फार मोठ्या प्रमाणावर आमच्या फेसबुक लाईव्हवर आत्ता व्यक्त झालेली आहे. संविधानाप्रमाणे नुसते सरकारी नोकरच आमचे नोकर नाही, तर हे टोल नाका चालवणारा जो मालक असेल तो, टोल नाका मंजूर करणारा जो मंत्री, संत्री, आमदार, खासदार जो कोणी असेल तो, हे सगळेच या भारतीय जनतेचे संविधानाप्रमाणे नोकर आहेत. त्यांना आम्हाला मालकांना सगळे प्रकारचे प्रश्न विचारण्याचा आणि अभिव्यक्त होण्याचा पुरेपूर अधिकार आहे. त्याचा आज आम्ही वापर केला. जनतेला आम्ही विनंती करतो, जागोजागी थेट आणि धडक प्रश्न विचारायला सुरुवात करा, प्रश्नकर्ते बना. ही व्यवस्था सुतासारखी सरळ फक्त तुम्हीच करू शकाल. इथं दुसरा कोणी अधिकारी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी कोणी हे सरळ करणार नाही. कारण ज्याच्या हातामध्ये हे काम करण्याची जबाबदारी येते तोच या सगळ्या यंत्रणांना हात मिळवणी करतो आणि स्वतःचं उकळ पांढरं करत 17 पिढ्यांचा उद्धार करून घेतो. तर हे होऊ नये म्हणून जनतेनंच मालक असल्यामुळं मालकी थाटामध्ये हे थेट प्रश्न विचारले पाहिजे.
मी चेडी गावातील एक मूळ स्थानिक रहिवासी आहे. चेडी जकात नाक्यावर डेडिकेशन नाही आहे. टोल नाक्याच्या मार्फत तिथं त्यांनी डेडिकेशन लावले पाहिजे. त्याचं कारण असं आहे की त्या हायवेने येणाऱ्या ज्या स्पीडमधल्या गाड्या आहेत त्या डायरेक्ट गावामध्ये एंटर होतात आणि त्यामुळे गावात जे लोक वॉकिंग करतात रात्रीचे त्याच्यावर त्यांना खूप त्रास आहे. भविष्यात त्याच्यावर काही दुर्घटना घडू नये यासाठी मी टोल नाक्याकडे एक छोटीशी मागणी करतो की त्यांनी काहीतरी डेडिकेशन त्याच्यावर लावावे. पर्यायी ज्या गाड्या रस्त्याने हायवेने जाणाऱ्या गाड्या त्या गावात नाही येतात, त्या गाड्या डायरेक्ट हायवेने पुढे निघून जावे, अशी छोटीशी मागणी मी आज दीपक वैद्य सरांकडे केली आणि त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचेही आभार व्यक्त करतो. कारण खूप असे लोक आहे ज्यांचं बोलणं एकदम वेगळं असतं, पण त्यांनी आमचे चांगलं वर्तणूक केली, त्याबद्दल आम्ही त्यांचेही आभार व्यक्त करतो. आज जितेंद्र भावे सर इथं स्थानिक रहिवाशांसाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल आम्ही सगळं रहिवाशांच्या मार्फत त्यांचे आभार व्यक्त करतो. थांबतो.
पे करतो जिथं आल्यानंतर पे करावंच लागतं, त्याच्याशिवाय सुटका नाही माणसाची. परंतु रस्त्याला पडलेले खड्डे ना सर काही ठिकाणी अत्यंत घातक आहे आणि जीव घेणे अशा स्वरूपाचे. तर ते खड्ड्याला पडलेले रस्त्याला पडलेले खड्डे पण आहे ना लवकरात लवकर दुरुस्त व्हावे आणि जीवाचा जीव माणसाचा जीव जाऊ नये अशीच अपेक्षा. धन्यवाद.